श्री स्वामी समर्थ. तर इथे तुम्हाला Shravani recipe मध्ये तुम्हाला मी शिळ्या पोळीचे तुकडे अशा पद्धतीने मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. खूप सुंदर लागतात, खूप चवदार लागतात, आणखी खावासे असे वाटतात. तुम्ही शिल्लक पोळ्या ठेवून खासाले करून खूप सुंदर लागतात. चला तर मग ही recipe आपण वेळ न घालवता लगेच पाहून घेऊया. तर इथे आपल्याला शिळ्या पोळीचे तुकडे करायचे आहेत. अशा पद्धतीने माझ्याकडे 2 पोळ्या उरलेल्या आहेत, रात्रीच्या 2 पोळ्या आहेत. याचे आता मी तुम्हाला तुकडे पण म्हणू शकता recipe ला. हे शिळ्या पोळीची recipe बनवणार आहे आपण. तर इथे 2 पोळ्या शिळ्या उरलेल्या मी घेतलेल्या आहेत. आता पुढची recipe लगेच पाहून घेऊया. गॅसवर इथे एक मी कढई तापायला ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला. एक मोठा चमचा तेल टाकून घ्यायचं. तेल इथं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकून घेऊया. जिरे आणि मोहरी तडतडायला लागली ना, त्याच्यामध्ये आपण लसण टाकून घेऊया. कुटलेला किंवा तुम्ही हाताने खुडून घेतलेला पण चालतो, ते टाकून घ्यायचं. कढीपत्ता टाकूया, 2-3 हिरव्या मिरच्याचे तुकडे टाकूया. गॅस मिडियम टू लो ठेवायचा. त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकूया थोडेसे. शेंगदाणे थोडंसं भाजल्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा टाकायचा. कांदा इथे छानपैकी भाजून घेऊयात. तांबूस होईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा. कांदा आणि शेंगदाणे छान भाजून झालेले आहेत. याच्यामध्ये आपण थोडंसं लाल तिखट टाकून घेऊया. तुमच्या चवीनुसार लाल तिखट टाका. आपण हिरवी मिरची वापरली आधी. थोडीशी हळद टाकायची, चवीनुसार मीठ टाकायचं. पोळीमध्ये मीठ असतं म्हणून तुम्ही मीठ पाहूनच टाका. आता हे मिक्स करून घेऊया, थोडंसं भाजून घेऊया तेलामध्ये. आता एक तांब्याभर पाणी टाकून घ्यायचं. तुम्हाला जास्त पाणी आवडत नसल्यास थोडंसं कमी करा. त्याचं पाणी खूप चवदार लागतं. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा हे शिळ्या पोळीचे तुकडे. तुमच्या इथं काय म्हणतात ते तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आता ह्या पाण्याला उकळी येईपर्यंत आपण पोळीचे तुकडे करून घेऊया. इथे आपण 2 पोळ्या घेतल्या होत्या शिळ्या, याचे तुकडे करून घ्यायचे. चाकूने पिकूने करायची काहीच गरज नाही अजिबात. असे आपण जसं पोळी मोडतो ना तशी मोडायची. याचे 4 भाग करायचे, मोठे मोठे तुकडे करायचे, छोटे नाही करायचे. आता ह्या साईजनं पाहू शकता, अशा पद्धतीनं मोठे मोठे तुकडे हाताने करून घ्यायचे. किंवा तुम्हाला हाताने जमत नसेल तर चाकूने करू शकता, पण काही आवश्यकता नाही आहे. आणि पाण्याचं प्रमाण थोडं कमी पण करू शकता. आणखी थोडी एखादी पोळी असेल तरी त्याच्यामध्ये मावते. आता उकळी आल्यानंतर आपले हे पोळीचे तुकडे त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि एक मिनिटभर शिजवून घ्यायचे. काय करू, ह्या पाण्यामध्ये थोडेसे धनेपूड टाकायचे, जिरेपूड धनेपूड. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही तर काही गरज नाही, आवश्यकता. थोडंसं चिमूटभर टाकायचं जिरेपूड आणि धनेपूड.
जिरेपूड टाकले, आता थोडंसं धनेपूड टाकलं, बस. आता हे पाण्याला उकळी आले की आपण जे तुकडे केलेत ना शिळ्या पोळीचे ते टाकून घ्यायचे. किती सुंदर कलर आला आहे पाहू शकता तुम्ही पाण्याला, खूप छान तुकडे लागतात ते. त्याच्यामध्ये कट केलेली कोथिंबीर टाकूया. आता इथे पाण्याला उकळी आलेली आहे, गॅस कमी करायचा आणि हे तुकडेमध्ये सोडायचे. थोडंसं चमच्याने हलवून एक मिनिटभर हे तुकडे शिजवून घ्यायचे. आता ह्याच्यावर झाकण ठेवून आपण मिनिटभर हे तुकडे शिजवून घेऊया. एक मिनिटभर झालेला आहे, तुकडे शिजून झाले का पाहून घेऊया. हे बघा, जास्त वेळ शिजवायचे नाही, नाहीतर चांगले लागत नाही जास्त. हे बघा, एकदम व्यवस्थित शिजलेले आहेत तुकडे. अशा पद्धतीने हे तुकडे आता आपण प्लेटमध्ये टाकून खाऊ शकता. खूप छान आणि सुंदर लागतात. त्याच्यावरती आपण आणखीन थोडीशी कट केलेली कोथिंबीर टाकायची आणि गॅस बंद करून घ्यायचा. आता हे पोळीचे तुकडे तयार आहेत. तुम्ही नक्की माझा व्हिडिओ बघितल्यास प्लीज लाईक अँड शेअर जरूर करा. धन्यवाद.